हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो आणि जे आपले व्ह्युअर्स आहेत ते, तर आम्ही चाललेलो आहोत गावाला माझ्या बहिणीला भेटायला.
नाही.
तर तिला लागून आहे ना कमीत कमी 8-10 दिवस झालेले, पण मला या आपल्या कामामुळं आणि
आम्ही नाही, आपण नारायणगावला चाललो.
हां, बघा, माझा दादा म्हणतोय आपण नारायणगावला चाललो. तर त्याला ना त्याच्या आत्याला भेटायचं आहे. कुठं जायचं दादा?
नारायणगावला.
हां, तर बघा, दादाला आहे ना त्याच्या आत्याची खूप खत वाटलेली आहे, त्याच्यामुळं त्याला जायचं आहे माऊला आणि दादा कोणाला भेटायला? आत्याला आणि डॉक्टर मामांना सिंग पण करायची आहे. तर आम्ही आता माझ्या बहिणीला भेटायला जात आहोत आणि मोठी बहीण जी आहे ना ती मामाच्या मुलीच्या शेतावरती थांबलेली आहे. तिथं गेल्यावर मी तुम्हाला कंटिन्यू करणार आहे. बघत राहायचे आहेत आपले व्हिडिओज. चल चल दादा.
आणि मग काय सांगतो ते?
कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे?
दिसला ना तुला, वर गेला होता ते. आई, आपल्या घरी एरोप्लेन नाही का?
हो? नाही.
आपल्या नवीन घ्यायचं आहे का एरोप्लेन?
हा, घ्यायचा आपल्याला नवीन एरोप्लेन.
मोठं का?
मोठं वाला घ्यायचा. अजून काय घ्यायचं?
फुगा घेऊ का आपण मोठा फुगा?
फुगा, बरं, फुगा घे.
कोणत्या रोड एअरपोर्ट नाही, इकडला रोड चांगला आहे.
कुठं पाणी आलं?
गंध पाणी आहे का?
पाणी.
पाणी आहे का तिकडं?
कसं आहे? छान आहे का पाणी?
तिकडे.
ऑपरेशन कधी झालंय?
मला लय दिवस झाले, 10-12 वर्ष झाले.
हा का? मग चष्मा?
पण हा डोळा ना बरं का.
हं. बरी आहे का ग मामा? बरे आहे का तुम्ही?
हा डोळा माझा जायला आहे पहिल्यापासून.
गेलेला आहे.
हा एकच आहे चांगला असा.
कुठे गेली का? आई आई आई. आका नाही तर सुन सुन वाटतंय ग. बरं आहे का? आहे का झाडांना लिंबू? रोप नाही येत का ग याचं? हे अगं, मला प्यायचं आहे ना. तिला लय घाई झाली, तिला यायची घाई, जायची घाई. ही ना अक्काची पोरगी आहे, आम्हाला सरबत करतीये आणि इथं जवळच दिलेलं आहे, त्याच्यामुळे ती आली. अक्का काय घरी नाही, अक्काची सून झालेली आहे डिलेवरी. अक्का गेली पुण्याला. ते बघा, लिंबाचे झाड आहे इथं, भरपूर लिंबू लागलेले आहे त्याला.
तर इथे आम्ही आलेलो आहोत. आमची गाडी आहे ना बॉलेरो, तर त्या गाडीची सर्व्हिसिंग करायची होती. बऱ्याच दिवसाची वेटिंगला होती. मागच्या वेळी आलो तेव्हाही वापस आम्ही गेलेलो होतो.
काय करतोय तू उन्हात? चला आत. चला आत.
मग आज काही करून आम्ही सर्व्हिसिंग केल्याशिवाय जाणार नाही आहे.
चल चल
तर इकडे ना छोटा दादा पण आणलेला होता, त्याच्यामुळे आम्हाला आहे ना त्यांनी वेटिंग रूम पण दिला होता जरा वेळ थांबण्यासाठी.
चल आत, चल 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 चल.
तर आम्ही तिथे थांबलेलो होतो. आम्ही ना वेटिंग रूमला थांबलेलो आहे आणि हे बघा दादा दिलं पाणी सांडून, नुसता उद्योग वाढ. जाऊ दे जाऊ दे, आपण आहे ना त्यांना सांगू त्या काकांना. तर पाणी सांडवलं दादाने आणि लगेच रुसून बसलं. सर्व्हिसिंग काय झालेली नव्हती, गर्दी होती खूप. मग आम्ही दोघी जणी ना चालू रिक्षाने स्टँडवर आलो. आता आता जातोय बहिणीच्या घरी. आठवणी दादा बघा, दादाला भूक लागली होती, दादाला सोडा लागत होता. इकडं ए इकडं
दादा थांब, हात धर. दादा हात धर.
हातारे. चला आम्ही आता जातोय. काय हे संगमनेरचं स्टँड
आई गाडी
बघा. आम्ही आता जवळजवळ आलेलो आहे बहिणीच्या घराच्या. आणि हे बघा, हे तिचं याच्याच बाजूला तिचं घर आहे.
ए बाळा गाण.
पण आहे ना दादा एकदम रस्त्याच्या कडेला गाड्या येतात ते, त्याच्यामुळे आम्ही खूप स्लो आलेलो आहे. हळूहळू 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 चालत आलो. खूप थकल्यासारखं पण झालं. आणि आम्ही येऊपर्यंत आमची गाडीसुद्धा पाठीमागून यायला बसलेली. हे बघा बहिणीच्या घराच्या इथं असं वातावरण, कारण का पाऊस पडून गेला, एवढं गरम पण नाही, ऊन पण नाही, मस्त आहे, हवा सुटलेली. हे बघा आलो घराजवळ. स्वराज बघतोय वाट दादाची. दादा आणि मावशी चालती पुढं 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 पुढं. दरवाजा खोलला का स्वराज? स्वराज दरवाजा खोलला का?
उघडे.
उघडा, चला. हे बघ स्वराज वाट बघत होता, पुढं पण आला होता घ्यायला दादाला, है ना? आलो आलो का? हॅलो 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 आलो बाई, आलो. बघा फायनली घरी आलेलो आहे. आलो घरी.
गेली ना कशी लाईट गेली होती. अजून आली.
अजून आली नाही.
अजून आलीच नाही लाईट.
वायरमॅन आला ना आता.
हे बघ
हा का?
इथं आलाय, बोलून घे मग लगेच जाईल निघून.
तिथे बहीणच्या हाताला लागलेलं आहे.
कशाला येईल ना इकडं ते लाईट सगळीकडचीच गेलेली ना.
बरं आहे का हात? हात बरा आहे का पेशंटचा?
बरं आहे. ते बघ दादा काय झालं.
हे बघ आहे मावशीला भू झाला बघ.
बूट काढतो.
मी आलो होतो ना.
ए मावशीला पप्पी दे ना.
इकडे ये ना.
आज तर टाकले याच्यात का डबल शिवले
झोप आली तुला?
नाही ती म्हणली नको टाकू, शिलाई मारलेली आहे डबल. आणि खाऊ आणला
तुला झोप आली? इकडे ये ना.
परकर घातला तरी म्हणजे.
बनाना आणि अजून काय आणलं?
इकडे ये ना.
त्या बघा आमचं झालं सुरू. ए बाईचा फोटो कुठे आहे? बाईचा फोटो, बाईचा फोटो ते बघ वरती. बाईचा फोटो ते बघ वरती, ते बघ. स्वराज आणतो का मावशी?
इकडे ये ना.
ये ना तुझ्या हात.
तुला तुला श्रीखंड देऊ का इकडे?
काय पाहिजे, काय पाहिजे सांग.
इकडे इकडे.
हा
अगं थोडी ओळख झाली का?
दादा लावून घे ना दरवाजा. इथून इथून.
दरवाजा लाव. हा लाव.
हा वर.
येईल तुला लावता?
हा पाय घे बाजूला.
हा हा
हळूच हळूच.
पडन त्या दरवाजा संग.
हळूहळू पाय.
हा वड हळू.
हा ये पाठी. हा लाव दरवाजा.
हा लाव. आता कडी लावा.
कडी चमट ना हात.
हा लाव.
आता ते स्वराजचे लाव.
पाणी प्यायचं का?
स्वराजचे लाव.
बुडू दे.
हा बोलू दे. लावला लावला.
पाणी प्यायचं आहे का? आवडला का? आवडला का तुला? छान आहे का? आवडला का? कसं आहे?
पाणी आणू काय पहिले
होय दादा, स्वराजचे ठेवा आता पाणी.
मला येईल का?
लाईटीचं काय आपल्याला वरून गेलेली लाईट.
इकडं तर वायर म्हणे येताना दिसली.
म्हणून तुला विचार.
हा, मग इथंच कुठली तरी गेली असेल करते ना.
बंदूक पण दे भेटली का? कुठे भेटली बंदूक?
अगं 5:30 वाजले.
दीदी कुठे आहे तुमची दीदी?
हा.
दीदी.
तार फेडलेलं आहे का? दीदी कुठे आहे? दोघी दीदी आपल्या. हा तिच्या हाताला बघ, भू झालेला आहे.
मला.
भू दाखव ना. बघितला का तू किती लागलं?
हा मग तुम्ही आला तेव्हा त्या रूममध्ये.
तर इथं बघा इतकी खेळणी होती ना, तर हा दादा आहे ना नुसता या घरातून त्या घरात, त्या घरातून त्या घरात. हे बघा आता या बेडवर एक पिशवी भरून आणि एक खोकं भरून खेळणी होती. एवढीच्या एवढी खेळणी त्याने 2 दिवस सारखी उचकत होता.
इकडे नाही.
सगळ्या घरात पसारा घातलेला होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? भेटणार आहोत संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.